तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
येणगावमध्ये रस्ते आणि शाळेची दुर्दशा, ग्रामस्थांची चिंता. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव तालुक्यातून अवघ्या सात किलोमीटरवर असलेले येणगाव गाव विकासापासून कोसो दूर आहे. रस्त्यांची दुर्दशा आणि सार्वजनिक स्वच्छतेचा अभाव गावक्यांसाठी मोठी समस्या ठरत आहे. गावात असलेल्या जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेची स्थितीही चिंताजनक आहे. शाळेच्या इमारतीची दुरवस्था, विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात. गावात जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा असून तिची पटसंख्या केवळ पंधरा विद्यार्थ्यांची आहे. शाळेत दोन शिक्षक कार्यरत आहेत, जे दररोज जळगावहून ये जा करतात. मात्र शाळेची इमारत जीर्ण झाली असून पावसाळ्यात छत गळतीमुळे शिकवणीला अडथळा निर्माण होतो. शाळेसमोर कोणताही ओळख पटणारा फलक नाही. नदीच्या बाजूला शाळा असल्यामुळे मोठ्या पावसात परिसरात पाणी साचते आणि शाळेत प्रवेश करणे कठीण होते. शाळेला कंपाऊंड नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत पालकांमध्ये चिंता आहे. सार्वजनिक स्वच्छतेचा अभाव, आरोग्यावर परिणाम. येणगावमध्ये रस्त्यांची दुरवस्था तर आहेच, पण संपूर्ण गावात अस्वच्छतेचे वातावरण आहे. रस्त्यावर कचऱ्याचे ढीग आणि पाण्याची निचरा व्यवस्था नसल्यामुळे पावसाळ्यात चिखल तयार होतो. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रार केली असली तरी कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. ग्रामस्थांची मागणी, मूलभूत सुविधा मिळाव्यात. ग्रामस्थांनी प्राथमिक शाळेच्या दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर रस्ते दुरुस्ती आणि स्वच्छतेसाठी योग्य पावले उचलावीत अशीही मागणी आहे. येणगावसारख्या गावात शिक्षण आणि मूलभूत सुविधांची दुरवस्था हा केवळ गावक्यांचाच नाही, तर संपूर्ण प्रशासनासाठी चिंतेचा विषय आहे. जिल्हा प्रशासनाने लवकरात लवकर आवश्यक पावले उचलावीत अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.